नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा पुन्हा क्षितिजचं सुद्धा स्वागत. आजीबाई जोरात नंतर आम्ही पुन्हा एकदा नाटकाच्या निमित्ताने भेटलेलो आहोत आणि नवीन नाटक भूमिका हे रंगभूमीवर येते.
हो, भेटतो.
28 तारखेपासून त्याचे प्रयोग आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये लागणार आहेत. तत्पूर्वी नाटकाच्या विषयाने तुझी निवड केली की तू नाटकाच्या विषयाला निवडलेस?
खर तर दोन्ही म्हणता येईल, म्हणजे दोन्ही हातात हात घालून आलं. आणि तुम्हाला प्रश्न पडणारे विषय तुमच्या आजूबाजूला असतात, पण खूप कमी वेळा तुम्ही ते प्रश्न पाडून घ्यायचं वेळ दाखवता किंवा संधी घेता की आता काम चालू आहे, हिंदी सिनेमा आहे किंवा अमुक आहे तमुक आहे, सगळं चालू असतं. पण त्यावेळेला असं तुम्हाला काहीतरी विषय असतो जो तुम्हाला म्हणत राहतो की आता तू हे बोललं पाहिजेस किंवा मांडलं पाहिजेस की याच्याविषयी दखल घेतली पाहिजेस. तर असं एका अर्थाने त्या विषयाने पण माझी निवड केली. आणि दुसरं मग मी ती इच्छाही दाखवली की आता याच्यावर आपण काम करूया. इच्छा इन the sense अशा अर्थाने की तेवढं स्वतःला तपासायची तयारी पण दाखवली. त्यामुळे झालं.
डेफिनेटली,
त्यामुळे हा प्रश्न खूप छान आहे की या दोन्ही गोष्टी एका हातात हात घालून झाल्या.
क्या बात आहे. पण आता जसं तू म्हणालास की आजूबाजूलाच आपले विषय असतात, ते वेचता यायला पाहिजे. लेखक म्हणून विषय निवडायची आणि मग त्याच्यावरती लिहिणं ही कशी प्रक्रिया आहे तुझी?
आणि ही प्रक्रिया अशी आहे की ही सबकॉन्शियस होणारी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही खूप गोष्टी बघत असता, पण तुम्ही ज्या तीव्रतेने आयुष्य जगता, ज्या तीव्रतेने अनुभव घेता, त्या संवेदनशीलतेमध्ये तुम्हाला कधी ना कधीतरी कुठे ना कुठेतरी एक गोष्ट राहून जाते तुमच्या डोक्यात. एक गोष्ट तुम्हाला ते तुमच्या मेंदूचा जो अँटेना असतो तो कॅच करतो आणि मग ती गोष्ट तुमच्या स्वभावानुसार पण असते की बऱ्याच माणसांना फक्त वाईट अनुभव लक्षात राहतात, बऱ्याच जणांना फक्त चांगले अनुभव लक्षात राहतात, बऱ्याच जणांना हे लक्षात राहतं की एखाद्या घटनेमध्ये चांगलं काय झालं होतं किंवा एखाद्या घटनेत वाईट काय झालं होतं, की एखाद्या घटनेने माझं मत कसं बदललं. तर अशा सर्व प्रकारच्या गोष्टींवर विचार करत असताना तुम्हाला जी गोष्ट आतनं थोडीशी हलवते किंवा तुमच्या विचारसरणीला एक प्रश्न पडायला भाग पाडते, अशा गोष्टीच्या म्हणजे अशी गोष्ट तुम्हाला मिळाली की मग तुम्हाला असं वाटतं की अरे हे एक्साइटिंग आहे किंवा हे काहीतरी नवीन आपल्याला विचाराकडे नेणार आहे आणि त्यातनं ती गोष्ट सुरू होते.
क्या बात. मग भूमिका जे पहिलं पान होतं लिहिलं भूमिका, काय होती प्रोसेस?
नाही, ती प्रोसेस अशी होती की एकदा विषयाचा आवाका डोक्यात आल्यानंतर माझी पद्धत अशी की मी लिहायची घाई नाही करत. मी आधी ते सगळं साठवतो आपल्या डोक्यामध्ये ज्या ज्या गोष्टी येत आहेत. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की मग आपण फॉल्स स्टार्ट पण करतो ना, की लिहितो आणि मग एक पान लिहून थांबतो आणि मग खूप दिवस एकच पान लिहिलं जातं. तर त्यापेक्षा आधी तुमच्यामध्ये ते पूर्ण साठवणं गरजेचं आहे. ते प्रेशर कुकर सारखं आहे की ते आधी तुमच्यामध्ये तुम्ही पाणी घालून मुरवून ते सगळं ठेवणं गरजेचं आहे आणि मग हळूहळू हळूहळू त्याला ती वाफेवर आपण जसं शिट्ट्या होण्यासाठी जे पूर्ण शिजवतो ती पूर्ण शिजवण्याची प्रोसेस आहे. बऱ्याच वेळा त्यात खूप लोक घाई करतात. त्यामुळेच मी दरवेळेला म्हणतो की लिहायला 2 वर्ष लागली, 3 वर्ष लागली किंवा 4 वर्ष लागली, याचं कारण असते की तेवढा वेळ त्याला द्यायला लागतो.
मग त्याच्यासाठी जे रेफरन्सेस शोधणं जे आहे ते कशा पद्धतीने रेफरन्स शोधले जातात?
हो.
एक लेखक म्हणून त्याची प्रक्रिया कशी असते?
नाही, त्याच्यासाठी एक तर ती अभ्यासाची फेज असते की तुम्ही त्याच्याबद्दल अभ्यास करता, त्याच्याबद्दल विचार करता, काही माणसांना भेटता, पुस्तकं वाचता आणि ती मला फार चांगली प्रोसेस वाटते. म्हणजे मला ती लेखक म्हणून श्रीमंत करणारी गोष्ट वाटते की तुम्ही काय करता, मी लिहितो, मग त्यासाठी काय करता, नाही त्यासाठी मी लोकांना भेटतो, लोकांचे विचार ऐकतो, पुस्तकं वाचतो, सिनेमे पाहतो, पॉडकास्ट ऐकतो. तर तो अभ्यासाचा भाग सुद्धा तेवढाच मजेशीर लेखक होण्यातला, त्यामुळे ते त्यातलं चांगलं हे आहे.
निश्चितच. भूमिका नाटक रंगभूमीवरती येते. मगाशी आम्ही एक प्रवेश बघितला, त्याच्यामध्ये असं दिसतंय की एका कलाकाराची ती गोष्ट आहे, कलाकार कशा पद्धतीने रिफ्लेक्ट होतो ते रिफ्लेक्शन त्याच्यामध्ये.
हो.
मगाशी मी सचिन सरांना सुद्धा असं विचारलं की आजच्या काळातला नटसम्राट तर नाहीये ना?
नाही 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 म्हणजे ते आजच्या काळातले नटसम्राट हे बरोबर आहे, पण नाटकात तसं नाहीये.
तर तसं काय ते आहेच आहे. मग काय भूमिका सांगणार?
ते तुम्हाला आता पडद्यावर म्हणजे नाटकाच्या पडद्यावर पाहायला मिळेल.
<laughs> थोडं तरी काहीतरी कथानक उलगडून सांगता आलं तर.
नाही, मी नाही, कथानकपेक्षा असं आहे की एका कलाकारांनी म्हणजे एका कलाकाराच्या आयुष्यात होणाऱ्या गमती जमती. आता आपण बघतो की कलाकार ही अत्यंत वल्नरेबल गोष्ट आहे. म्हणजे कलाकार हे सगळ्यात पहिले एक सॉफ्ट टार्गेट पण असतात. कलाकार हे सगळ्यात पहिल्यांदा एक त्यांनी काही लिहिलं तर ट्रोलिंगला पण सामना करायला लागतो. पण आपण बहुतांश वेळेला विसरतो की कलाकार ही सगळ्यात सेन्सिटिव्ह एंटिटी आहे, अत्यंत वल्नरेबल असतात.
डेफिनेटली.
मुळात ज्या माणसाला हजारो लोकांसमोर स्वतःच सगळं चांगलं वाईट गुणदोष याच्या सकट उभं राहायची क्षमता ज्या माणसात आहे तो मुळात अत्यंत धीट माणूस असतो, तो अत्यंत धैर्यवान माणूस असतो आणि तरच तो कलाकार होऊ शकतो. म्हणजे आज जर तुम्ही एखाद्याला सांगितलं की पटकन 1000 माणसांसमोर तू शर्ट काढून उभा राहा, तर आपल्याला दचकायला होतं. पण कुठल्याही तुम्ही नटाला सांगितलं की एक भूमिका आणि तुला तसं करायचंय, तो एका क्षणाचा विलंब न करता ते करतो, कारण त्याला त्याची भीती नसते, त्याला लोकांसमोर कला सादर करायची असते. तर मला नेहमी अभिनेता किंवा कलाकार या एंटिटीने खूप फॅसिनेट केलं आणि असं वाटतं की त्यांचं एक आयुष्य आहे, त्या आयुष्यामध्ये बाकीची लोक तेवढीच महत्वाची आहे. त्यांच्या आयुष्यात ते जे निर्णय घेतात त्यांनी त्यांच्या घरच्यांचं आणि त्यांचं इक्वेशन पण बदलत असतं. एखाद्या कलाकाराला जेव्हा पुरस्कार मिळतो किंवा मिळत नाही तेव्हा घरी वातावरण पण बदलतं, समाजात त्याच्या बायका मुलांना पण एक मान त्याचा बदलतो. आपण खूप मोठमोठ्या लेजंड्सच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत की आता बालगंधर्व होते किंवा अजून मोठी मोठी माणसं होते, पण त्यांच्या घरामध्ये काय असेल, त्यांच्या वैयक्तिक आयुष्यात त्यांच्या कुटुंबाने काय सफर केला असेल, हे आपल्याला खूप कमी जणांना माहिती का त्याचा विचार खूप कमी जण करतात. तर अशा वेळेला एका नटाचं आयुष्य काय आहे, त्याची भूमिका काय आहे आणि त्याच्या घरात जगणाऱ्या माणसांचं हळूहळू बदलत जाणाऱ्या भूमिकेमुळे काय होतं, असं ते नाटक.
क्या बात आहे. सुंदर सुंदर. म्हणजे तो प्रवेशही इतका सुंदर सादर झाला होता आता आणि त्याच्यामुळेच असं उत्सुकता लागली की अख्खं नाटक बघायचं, कारण डेफिनेटली.
हो, सुपर. निश्चित निश्चित बघ आणि मला सांग कसं वाटतं.
पुढचा प्रश्न असा की
हो
आता आपण पाहतोय अनेक मोठे मोठे दिग्गज म्हणतात की आता मराठी रंगभूमीला, नाटकांना खूप चांगले दिवस आलेले आहेत आणि त्यात तुझंही खूप मोठं श्रेय आहे. तुझंही नाटक सुरू आहे आता सध्या रंगभूमीवरती. आणि मध्यंतरी असा निर्णय घेतला गेला की मराठी नाटकांना चांगले दिवस आलेलेच आहेत, आता पडद्या नाटकगृहामध्ये सुद्धा सिनेमा दाखवला जाणार आहे. सो हे कितपत तुला योग्य वाटतंय आणि ह्याच्यामुळे मराठी नाटकाचे दिवस मग पुन्हा?
नाही, मला असं नाही वाटत की मराठी नाटकाचे दिवस त्यांनी पालटतील किंवा कमी होतील. मला काय वाटतं की आत्ता ना ऍक्सेसिबिलिटी हा एक मुद्दा आहे महत्वाचा. साधी गोष्ट आहे बघ की जेव्हा बोगो नावाची ऑफर असते, बाय वन गेट वन किंवा 99 रुपीजची ऑफर असते, तेव्हा सिनेमाला भरपूर रिस्पॉन्स मिळतो. याचा अर्थ प्राइस पॉईंट हा एक त्यातला महत्वाचा मुद्दा आहे. आणि दुसरा ऍक्सेसिबिलिटी, की मला सोमवार दुपार फिल्म बघायची पण फिल्मच नाहीये, तर मी कुठे बघू? तर अशा वेळेला जे रिकामा नाट्यगृह आहे तिथे जर सिनेमा दाखवला तर कदाचित त्यांनी ते सेंटर पण वॉर्म होईल, त्या सेंटरवर लोक ये जा होईल. इथे नाटक सिनेमे दोन्ही दिसतात बरं का. मग इथे शुक्रवार, शनिवार, रविवार नाटकाचे प्रयोग असतात किंवा सुट्टीला नाटकाचे प्रयोग असतात आणि ऑड डेला सिनेमा पण लागतो. अशा पद्धतीने त्याचं कम्युनिटी सेंटर म्हणून ते विस्तारित करता येईल. मग तिथे एखादी लायब्ररी पण करता येईल, कॅफे पण करता येईल. म्हणजे फक्त त्याच्याकडे एक एंटिटी म्हणून न पाहता, कारण काय होतं, जेव्हा तुम्ही एखादा व्यवसाय म्हणता, तो व्यवसाय चालवणारी बाकीची पण लोक तिथे, तिथे पार्किंग आहे, तिथे कॅफेज आहेत, तिथे बाकीच्या गोष्टी आहेत. तर त्यांनाही कदाचित आज सिनेमाचे 4 शो रिकाम्या दिवशी लागले तर त्यांची घरं चालते. तर मला असं वाटतं हातात हात घालून जेवढं होऊ शकेल तेवढं निश्चित करावं. आणि दुसरं मला असं वाटतं की रंगभूमीला सिनेमाकडून कधीच धोका नाहीये, कधीच नाहीये, कुठल्याच बाबतीत नाहीये. आणि AI, नवीन तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी, अमुक ढमुक हे जे सगळं आलंय, या सगळ्यांनी सिनेमाला धोका तयार झाला, पण नाटकाला उलट लोकांना हे लक्षात आलं की अरे नाटक ही अशी गोष्ट जी AI मध्ये नाही करता येणार, तर त्यामुळे हा, पण म्हणजे गोष्ट AI मध्ये नाही करता येणार, AIच्या मदतीने त्याला काहीतरी करता येईल पण गोष्ट नाही करता येणार.
हो, नाटकाला नाही करत. नाही, ते तर तुम्ही करून दाखवलं. <laughs> डेफिनेटली.
तर ते रिअलायझेशन लोकांना आता झालं आणि लोक म्हणून तू बघ ना आता केवढे लाईव्ह गाण्यांचे उत्सव होतात, नाटकं होतात, प्रदर्शन होतात, मेळावे होतात, कॅन्डल लाईट सारखी ऍक्टिव्हिटी होते. हे सगळं कशासाठी? कारण लोकांना जिवंत अनुभव घ्यायचा आहे गोष्टींचा. तर अशा वेळेला रिकाम्या दिवसांमध्ये थिएटरमध्ये सिनेमा दाखवला तर मला वाटत नाही की आता त्याचा फरक पडेल.
क्या बात आहे. इतकं लिहिलंय आतापर्यंत तू, का वाटत नाही की आपण काहीतरी दिग्दर्शन करावं कशा तरी एखादी कलाकृती?
नाही वाटतं. इनफॅक्ट त्या दृष्टीने काही पावलं पण आता उचललेली आहेत, ती तुम्हाला या वर्षाच्या शेवटी बघायला मिळतील.
क्या बात आहे, वा वा वा, क्या बात आहे.
चालू आहे त्याचं काम.
पण जाता जाता मग भूमिका कधी, कसे प्रयोग आहेत?
भूमिका 28 मार्चला पार्ल्याला दीनानाथ नाट्यगृहामध्ये ओपन होत आहे आणि त्याच्या पुढेही सलग त्याचे भरपूर प्रयोग आहेत. तर मी प्रेक्षकांना एवढंच सांगेन की मराठी नाटकावरचं तुमचं प्रेम हे नाटक पाहिल्यानंतर आणखीन वाढेल, त्यामुळे निश्चित हे नाटक बघायला या आणि आम्हाला सांगा कसं वाटतं.
निश्चितच खूप खूप शुभेच्छा आणि Ratna Marathi media सोबत गप्पा मारल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you, thank you so much, thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.